ए बाबा अरे टेन्शन कशाला घेतो तू तू एका मार्गाने तरी गेलाय विश्वास आहे मला बघ एक दिवस तू नक्कीच होणार मस्ती मजा करूया दुनियेला द्यायची तशन जगल हे भावा तू जगून घे अर त्याला तू बघून घे दुनियाची चिंता सोडून दे कोणी काय बोलाल ते सोडून दे जगाच टेन्शन घ्यायचही कशाला मनाला थोडस फील कर जिंदगी आहे भारी भावा थोड कर

बोलन काही तुला चुकीच्या वाटला न जायाच उन्हात राब बाप डोक्यात आईच्या हाय घेत लागली तुला तर पाणी तिच्या डोळ्यात चिंतन बाप रडतो उशाला तुझा जिद्दाशी तू तु सोडून कोरे संकटाशी दोन हात कर दोस्त तू तुझा भाव है पाठीशी स्वप्न शी तू तु तुझा दिल कर जिंदगी आए भारी भावा थोड़ा चिल कर चिल कर ओ जिंदगी आए भारी भावा थोड़ा चिल कर सरागवात जल्लोष झाला सांगणार ओरडून जगाला दोस्त माझा साहेब झाला डोळ्यात पाणी काल काळीच हळव झालं पाहिलं होत जे सपान सत्यात आज उतरलं होती ते करून दाबल ए नडला संकटाशी तेव्हा कुठं यश तुला घाबल आता खचायच नाही मग हट्ट नाही चुकीच्या गोष्टींना किलक जिंदगी आहे भारी भावा थोडं चिलके चिलक ओ, ओ, ओ जिंदगी